नमस्कार मी पंजाब डक की काय झालं की महाराष्ट्रामध्ये खूप पाऊस चालू आहे तर मग आता परिस्थिती काय राहणार आहे कारण की शेतकऱ्याचे उडीद काढणं चालू आहे मूग देखील काढायला चालू आहे तर शेतकऱ्याला खास करून हे अंदाज देणार आहे सहा सप्टेंबरपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सात ऑगस्टपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे सात ऑगस्टपासून पाऊस विश्रांती घेणार आहे म्हणून हा अंदाज लक्षायचा पण त्यानंतर काय होणार आहे त्याच्यानंतर सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र राज्यात खूप मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे देखील अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात द्यायचा तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो आज एक दोन तीन सप्टेंबरच्या दरम्यान सांगायचं झालं तर सुरुवात आपण विदर्भाकडून घेऊ तीन तारखेपर्यंत नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा चंद्रपूर यवतमाळ भंडारा गोंदिया अमरावती अकोला अकोला बुलढाणा वाशिम हिंगोली त्याच्यानंतर परभणी जिल्हा त्याच्या नंतर जळगाव जिल्हा जळगाव जिल्हा ह्या जालना जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये काय होणार आहे म्हणजे तीन सप्टेंबरपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे सर्व दूर नाही पडणार पण हे अंदाज सगळ्यांनी लक्ष द्यायचा पण त्याच्या व्यतिरिक्त सांगू इच्छितो की राज्यातमध्ये सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ आणि पश्चिमी दरबार सहापानं अकरा जिल्ह्यामध्ये चार तारखेपर्यंत पावसाचं वातावरण राहणार आहे चार सप्टेंबरपर्यंत राहणार आहे म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षायचा चार सप्टेंबर पर्यंत म्हणजे विदर्भालगतच तुम्हाला सांगू इच्छितो की नांदेड जिल्हा आहे त्याच्यानंतर बाजूला परभणी जिल्हा आहे त्याच्यानंतर हिंगोली जिल्हा आहे त्याच्यानंतर लातूर जिल्हा आहे जालना जिल्हा आहे इकडे संभाजीनगर आहे तर ह्या पट्ट्यात देखील काय होणार चार तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागा भाग बदलत पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षायचा त्याच्यानंतर राज्यात मग परिस्थिती कशी राहणार आहे तर राज्यातले आपण काय करू चार चार सप्ट, चार सा, उत्तर महाराष्ट्राकडे वळू मग हे पाऊस चार तारखेपर्यंत चालणार आहे मग इकडला पावसाचा जोर कमी होणार आहे आणि त्याच्यानंतर चार पासून चार सप्टे चार सप्टेंबर पाच सहा सातच्या च्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे वरून राज्याची बॅटिंग राहणार आहे म्हणजे कसा पडणार आहे तुम्हाला एक सांगू इच्छितो की जळगाव जिल्हा नंदुरबार जिल्हा धुळे जिल्हा नाशिक जिल्हा येवला त्याच्यानंतर कोपरगाव त्याच्यानंतर शिर्डी राहता श्रीरामपूर संगमनेर म्हणजे नाशिक जिल्हा पूर्ण त्याच्यानंतर जळगाव जिल्हा पूर्ण यवतमा आपलं नंदुरबार जिल्हा पूर्ण चाळीगाव तालुका म्हणजे त्याच्यानंतर इकडं पालघर मुंबईमध्ये पालघरपर्यंत पालघरपासून इकडं दीव दमणपर्यंत म्हणजे इकडं सापुतारा ह्या मा घाटापर्यंत तर तुम्हाला सांगतो की चार पाच सहा सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे खूप जोराचा पाऊस पडणार आहे पण सगळ्यात जास्त पाऊस नाशिककडं त्र्यंबकेश्वरकडं वणीकडं पडणार आहे म्हणून हा अंदाज चार पाच सहा सातच्या दरम्यान ह्या उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी लक्षायचा हा पाऊस मुंबईला देखील पडणार आहे म्हणून मुंबईच्या जनतेने देखील हा अंदाज लक्षात घ्यायचा आणि त्याच्यानंतर काय होणार चार पाच सातच्या दरम्यान उत्तर महाराष्ट्राकडे पाऊस पडणार आहे त्याच्यामुळं काय होणार आहे विदर्भ मराठवाड्यातला पाऊस कमी होणार आहे फक्त काय होणार आहे थोड्या सरी उसरीत थोड्या तुरळक ठिकाणी पाऊस येईल म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्राकडे ओळू पश्चिम महाराष्ट्राकडे आणखीन काय होणार आहे म्हणजे आजपासून तर तीन तारखेपर्यंत निश्चित थोड्या फार सरी उसरी येणार आहे पुण्याकडं थोडा पाऊस चालू राहणार आहे सातारा सांगली सोलापूर कोल्हापूर त्या भागामध्ये खूप काय मोठा पाऊस नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही पण तुम्हाला एक सांगू इच्छितो की धाराशिव जिल्हा झालं त्याच्यानंतर सोलापूर जिल्हा झालं त्याच्यानंतर सातारा सांगली त्याच्यानंतर पुणे त्याच्यानंतर अहिलानगर त्याच्यानंतर बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी परभणी जिल्हा जालना जिल्हा नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा ह्या पट्ट्यात काय होणार आहे चारच्यानंतर ह्या पट्ट्यातला पाऊस पावसाचा जोर असणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा म्हणजे चार, पाऊश, चार, चार ते पासून पावसाचा जोर इकडल्या पट्ट्यातला कमी होईल पश्चिम महाराष्ट्रात आणि हे परभणी काही जिल्हे हे इथं त्याच्यानंतर पण काय होणार आहे उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कायम राहणार आहे मग उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कधी कमी होणार आहे उत्तर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुमचा धुळे जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा त्याच्यानंतर इगोतपुरी संगमनेर त्याच्यानंतर कोपरगाव शिर्डी ह्या पट्ट्यामध्ये काय झालं की पाऊस खूप कमी होता पण आता हे जे पडणार आहे चार, आ, चार ते चार तारखेपासून सात तारखेपर्यंत त्याच्यामध्ये तुमचे धरणात देखील पाणी येणार आहे धरणाचं पाणी सोडावं लागणार आहे छोटे छोटे तळे असतील तिथे देखील भरून जाणार आहे म्हणून हे अंदाज लक्षायचा पण नाशिक तनुंब केसरकर मात्र खूप पाऊस पडणार आहे वणी ते देवी तिकडं मत खूप पाऊस होणार आहे नंदुरबार जिल्ह्यात खूप होणार आहे धु धुळे पारोळ्याकडे खूप होणार आहे म्हणून अंदाज लक्ष द्यायचा मुंबईकडं सांगायचं झालं तर तो, तो पाऊस पालघर पर्यंत जोराचा पडणार आहे मुंबईकडं म्हणजे इकडं सी एस टी त्या भागामध्ये थोडाफार कमी असणार आहे म्हणून ही अंदाज लक्ष पण राज्यात मात्र उत्तर महाराष्ट्राकडे चार ते सात दरम्यान पाऊस येणार आहे मग त्याच्यानंतर परत पुन्हा परत सप्टेंबरमध्ये काऊस पाऊस येणार आहे तर सप्टेंबरमध्ये तुम्हाला सांगू इच्छितो परत तुम्हाला सांगू इच्छितो की परतीचा पाऊस या वेळेस जोरात पडणार आहे मग सांगायचं झालं तर म्हणजे आपलं सप्टेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात मात्र मुंबई पुणे नाशिक सप्टेंबरच्या दिवसा आठवड्यात मुंबई पुणे नाशिकसहित म्हणजे उत्तर महाराष्ट्राकडे काही काही ठिकाणी अतिवृष्टी देखील होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा